आजच्या गतिमान युगात मानवी जीवनाला असंख्य आव्हाने भेडसावत आहेत. कोविडसारख्या महासंकटानंतर अनेकांचे मानसिक, शारीरिक आणि आर्थिक आयुष्य कोलमडले. युवक असो वा वृद्ध, विद्यार्थी असोत वा कष्टकरी, सर्वांनाच या काळाने प्रश्न विचारले, आपण खरंच कोणत्या आधारावर उभे आहोत? आपली मराठी माती ही केवळ भूमी नसून ती संतांची, महापुरुषांची आणि योद्ध्यांची पवित्र कर्मभूमी आहे. त्यांच्या विचारांनी आपणास संकटांमध्ये उभे राहण्याची ताकद दिली आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी म्हणलं आहे, जगासाठी करा पण मन परमेश्वरी लावा. हे वचन आपल्याला शिकवते की बाहेरील जगात कितीही गती, गोंधळ, स्पर्धा असली तरी अंतःकरणातील शांतता टिकवली पाहिजे. आजचे युग आणि युवक सतत सोशल मीडिया, दिखावा आणि आभासी मान्यता शोधण्यात हरवले आहेत. त्या बदलत्या मन या अमूल्य ठेव्याकडे दुर्लक्ष करतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनी अमृतानुभव ग्रंथात अतिशय मार्मिक ओळ लिहिली, मनाला ठाऊक अंतरंगी. म्हणजेच आपले सुखदुःख बाहेरून येत नसते, ते आपल्याच मनाच्या आंतरिक स्थितीतून उपजते. हीच जाणीव म्हणजे आत्मोन्नतीची पहिली पायरी. आपण सारेच कधी ना कधी संकटाच्या गर्तेत अडकतो. ताण, व्यसन, अपयश, आजार, गमावलेली माणसं. पण या अंधाराच्या प्रवासातही प्रेरणादायी दीपस्तंभ उभे राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काळात अत्यल्प साधनसामग्रीतून स्वराज्य घडवले, तेव्हा त्यांनी संकटांना शरण जाण्याऐवजी संकटांचा पाठलाग केला. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग आपल्याला सांगतो, धैर्य आणि विवेक या दोन गोष्टींवरच सामर्थ्याचे खांब उभे असते. आजच्या जगात बाह्य आकर्षण, अपुरी मानसिक प्रतिकारशक्ती आणि चटकन खचून जाण्याची प्रवृत्ती वाढली आहे. त्यातून मुक्त होण्यासाठी स्वामी विवेकानंदांचे शब्द स्मरणात ठेवा, उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. त्यांच्या जीवनाने हे सिद्ध केले की स्वतःवरील अपार विश्वास आणि कणखर प्रयत्न हेच खरे यशाचे आधारस्तंभ आहेत. मानसिक स्वास्थ्य जपण्याची मूलभूत गरज आज जास्त तीव्रतेने जाणवते. महात्मा गांधीजी म्हणत, आरोग्य ही खरी संपत्ती आहे. आज किती जण निरोगी शरीराकडे दुर्लक्ष करून फक्त आर्थिक समृद्धीचा पाठलाग करतात. शरीर अस्वस्थ असताना मन प्रफुल्लित राहू शकत नाही. म्हणूनच नियमित व्यायाम, योग्य आहार आणि आत्मानंदाची साधना ही जीवनशैलीचा भाग व्हावी. कोविडच्या काळात अनेकांना एकटेपणाचा आणि निराशेचा सामना करावा लागला. पण या काळात आपण शिकायला हवे, संपर्क तोडले जाऊ शकतात, पण सहवेदना संपत नाहीत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी अभंगात लिहिलं, दुःखियांचे केली पाहिजे सेवा, हेच खरे भजनाचा ठावा. आपण इतरांचे दुःख समजून घेतले, मदतीचा हात दिला तर मनाला अद्वितीय समाधान मिळते. या आधुनिक काळातील युवक युवतींसाठी एक अत्यंत महत्त्वाचा संदेश: तुलना सोडा. कोणाशी तुलना करायची नाही, कारण प्रत्येक प्रवास वेगळा असतो. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आपापली प्रज्ञा वेगळी तया परी जाणावे. याचा अर्थ प्रत्येक जण आपल्या बुद्धी आणि कर्माच्या पद्धतीने जगतो. आता हे काही सवयी तुम्हाला स्वतःमध्ये विकसित करायच्या आहेत. दररोज 15 मिनिटे मौन साधना करा. मोबाईलपासून अंतर ठेवा. रोज आभाराची यादी लिहा, ज्याला बरेचसे जण इंग्लिशमध्ये ग्रॅटिट्यूड जर्नल असंही म्हणतात, ते मेंटेन करा. आपल्या शरीराची काळजी घ्या, हीच खरी साधना. एक दिवसही असा जाऊ देऊ नका की ज्यात तुम्ही काहीतरी नवीन शिकला नाही. कधी वाटलं की सर्व संपलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आठवा. ज्याचे ध्येय महान असते त्याचे संकटही महान असते. हे संकट तुम्हाला कमकुवत बनवायला आलेली नाहीत, तर सशक्त बनवायला आलेली आहेत. भारतीयांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे.
की भारताची जी प्रतिमा जगभरात सर्व देशांमध्ये पसरलेली आहे ती वर्ल्ड लीडर, विश्वगुरू बनण्याची ताकद अशी झालेली आहे. त्यामध्ये मोठा सहभाग युवक युवतींचा आहे, कारण हेच भारतातील युवक युवती जर पुढे कमकुवत झाले, मनाने तनाने कमकुवत झाले, तर हे स्वप्न कधीही पूर्ण होऊ शकणार नाही. तर यासाठी काळजी घेणं महत्त्वाचं आहे की भारतातला प्रत्येक नागरिक हा पहिले तर मनाने सक्षम हवा, नंतर त्याने शरीरावरती, त्याच्या तब्येतीवरती लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट, स्पिरिच्युअली कनेक्टेड असा हा भारतातील नागरिक असायलाच हवा. मनाला खंबीर बनवण्यासाठी रोज स्वतःला आठवण करून द्या, मी अपूर्ण असलो तरी प्रयत्न अपूर्ण ठेवणार नाही. जीवन सुंदर आहे कारण मी सुंदर दृष्टी ठेवतो. सर्व अपयश तात्पुरते असतात. धैर्य आणि संयम हेच माझे बलशाली शस्त्र आहेत. आपल्या मातीत जन्मलेले विचार हे जगभर पसरविण्याची हीच खरी वेळ आहे. मराठी मातीचा सुवास जगाला द्या. मराठी संस्कृतीचा आत्मसन्मान उंचावण्यासाठी स्वतःला घडवा. महापुरुषांचे प्रेरक विचार आणि त्यांचे थेट उद्धरण. जगद्गुरू संत तुकाराम महाराज, कसोटीचा क्षण ओळखा, तिथेच श्रद्धा पक्का करा. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आनंदाचे डोह सभोवताली, काही दुःखी रे पांढरे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, धैर्य हेच बल, धर्म हेच शस्त्र. स्वामी विवेकानंद यांनी सांगितलं, निडर व्हा, भय हा दुर्बलतेचा सर्वात मोठा शत्रू आहे. महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं, तुमचा विश्वास इतका प्रबळ असावा की संकट तुमची परीक्षा घ्यायला घाबरतील.